राज्यातल्या लाडक्या बहिणी महायुतीतल्या भावांना मात्र काही स्वस्थ झोपू देत नसाव्यात, कारण लाडक्या बहिणीच्या योजनेच्या श्रेयावरून आता महायुतीतच जुंपण्याची चिन्ह आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि अर्थमंत्री या नात्यानं अजित पवारांनी या योजनेचं श्रेय घेण्यास सुरुवात केली आहे, असा आक्षेप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा आहे आणि त्यातूनच बरंच काही सध्या घडतं आहे. गेल्या काही दिवसात अजित पवारांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऐवजी माझी लाडकी बहीण योजनेचा फ्लेक्स त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं उभा केला. मात्र याचे वचपे काढण्यासाठी आता भाजप देखील पुढे सरसावलं आहे. मंत्रिमंडळात खडाजंगी झाले असे असे वृत्त प्रकाशित होत असतानाच आता भाजपने देखील याचा वचपा काढण्यास सुरुवात केली. अजित पवारांच्या बालेकिल्ल्यातच भाजपनं देवाभाऊ या नावानं लाडक्या बहिणीच्या 1,500 रुपयांच्या योजनेचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करत अजित पवारांना डिवचलं आहे. भाजपनं चक्क बारामतीत आणि साताऱ्यातल्या पोवईमध्येच देवाभाऊंचे फलक उभा करत अजित पवारांचा फोटो बॅनरवरून वगळला आहे. अजित पवारांना डिवचतानाच या योजनेचं श्रेय तुम्ही एकटे घेऊ शकत नाही, असाच अप्रत्यक्ष हा इशारा असावा. गेल्या काही दिवसांपासून या निमित्तानं महायुतीमध्ये एक बॅनर वॉर घडत आहे आणि त्याचा परिणाम सध्या बारामतीत देखील पाहायला मिळतोय. साताऱ्यात सुद्धा पवई नाक्यावर लावण्यात आलेल्या लाडक्या बहिणीच्या योजनेची जाहिरात करणाऱ्या होर्डिंगवरून अजित पवारांचा फोटो गायब करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोटो आहे, परंतु अजित पवारांचा फोटो काढलेला आहे. अजित पवारांनी एकट्यानेच या योजनेचं श्रेय घेतलं असं मंत्रिमंडळामध्ये सुद्धा खडाजंगीमध्ये बोललं जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, अगोदर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची या संदर्भात तक्रार होती, आता भाजपनं देखील यामध्ये आपला समावेश करत अजित पवारांना डिवचलं आहे.